नमस्कार मित्रांनो, आपणास माहीतच आहे की गौतम भैया काकडे देशमुख यांनी नवीन खरेदी केलेली आहे मॅगीची. मॅगी हा बैल 12 लाखाला घेतलेला आहे आणि आत्ता चर्चा आहे की माणिक बैल हा सुद्धा गौतम भैया काकडे यांनी घेतलेला आहे, परंतु तसे नसून गौतम भैया काकडे यांनी माणिक बैल हा करारावर घेतलेला आहे आणि हा बैल आता सृष्टीप्रिया गौतम भैया काकडे यांच्या नावावर पळणार आहे. तर सर्वत्र हे सांगण्यात येत होते की गौतम भैया काकडे यांनी माणिक हा बैल खरेदी केलेला आहे, परंतु तसे झालेले नाही. तर तो अजून खरेदी केलेला नसून तो बैल करारावर घेतलेला आहे आणि येत्या पुसेगावच्या मैदानावर माणिक आणि मॅगी यांचा पैरा असू शकतो. मित्रांनो, पुसेगावचे हिंदकेसरी मैदान येत आहे आणि या मैदानावर सर्व गाडा मालक आपापल्या पैऱ्यांच्या तयारीमध्ये आहेत. काही बैलांचे पैरे झालेले आहेत तर काही बैलांचे पैरे झालेले नाहीत, पैरे शोधण्याच्या मार्गावर आहेत. तर येथे माणिक आणि मॅगी हे दोन बैल धावू शकतात या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानावर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.